वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही आहे, ते म्हणजे कशा प्रकारे, गुरुजी आमच्या मुलांचा विवाह होत नाही आहे, गुरुजी आमच्या मुलाला शिक्षण परिपूर्ण झालंय, नोकरी लागत नाही आहे, गुरुजी आमच्या मुलाच्या पत्रिकेत कडक मंगळदोष असल्यामुळे स्थळ पाहुणे घरापर्यंत येतात, नाही म्हणून सांगतात, निघून जातात, गुरुजी लग्नाला पंधरा वर्ष झालेत, दहा वर्ष झालेत, डॉक्टरी इलाज केले, धार्मिक उपाय केले, आम्ही संतती होत नाहीये, कधी योग येतो, मायदेशी राहावं की परदेशात राहून मी जॉब करावा, नोकरी करावी, व्यवसाय करावा, अनेक प्रश्न आहेत. वाहन घ्यावं का, वास्तू घ्यावी का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करतील. यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं दोन ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. नऊ ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. अठरा ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चोवीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सत्तावीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या सगळ्यांचे परिणाम कसे असतील ते आपण पाहूया. वृश्चिक राशी प्रथम स्थान ही मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली असलेली रास आहे. ही रास एक तर कुणाच्या वाट्याला जात नाही आणि तिच्या वाट्याला गेलं तर कोणालाही सोडत नाही. तामसी रास आहे, रागीट आहे, परंतु आपलं काम ती पूर्ण करूनच शांत बसते, अशी ही रास आहे, कष्टाळू आहे. मग या राशीचा जो स्वामी आहे तो मंगळ ग्रह आहे. तो सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत तो व्ययस्थानामध्ये विराजमान असणार आहे, म्हणजेच तुळा राशीमध्ये, आणि नंतर तो लग्नस्थानात येणार आहे. मग ज्यावेळेला लग्नेश व्ययात असतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला मानसिकताही खराब असते. कुणी काही बोललं, कोणी काही आपल्या विरोधात भूमिका घेतली तर मन हे नाराज होतं आणि सतत काही ना काही संकट आपल्या डोक्यावरती घोंगावत असतं. म्हणून आपण अशा वेळेला आध्यात्मिक देवाचं नामस्मरण, चिंतन आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन जर डोळ्यासमोर ठेवलं तर नक्कीच मोठ्या येणाऱ्या एखाद्या संकटापासून आपण दूर होतो, त्याच्यामध्ये आपण फसत नाही. प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, तर इथे लग्नेश लग्नात येणं ही अत्यंत आनंददायी गोष्ट होते आहे. मंगळ ग्रहाचा रुचक नावाचा राजयोग इथे होतोय, म्हणजे अगदी एक घाव दोन तुकडे. हॉटेलचा व्यवसाय असेल, बऱ्याच लोकांना मसाल्यांचा व्यापार असेल, बऱ्याच लोकांचा लाकडाचा व्यापार असेल, जमीन खरेदी विक्रीचा व्यापार असेल, याचबरोबर छोटी एखादी त्यांना नाश्ता कॉर्नरची गाडी टाकायची असेल, नवे नवे खाद्यपदार्थांच्या बरोबरच चहाचा व्यापार असेल, अशा अनेक व्यवसायांमध्ये वृश्चिक राशीचे लोक यशाची पहाड चढतात, यशावरती ते वाटचाल करतात आणि यशाकडे यशस्वी अशा दृष्टिकोनानं ते पाहत असतात. मग त्यांनी केलेले हे काम वाया जात नाही. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब वाणीचं स्थान म्हणतात, नेत्राचं स्थान म्हणतात. धनस्थानाचा ग्रह हा अष्टमात गुरु अठरा तारखेला आहे. गुरुग्रहाचं बारा तेरा महिन्यांनी भ्रमण होत असतं, परंतु यावेळेस लवकरच गुरु ग्रह काही कालखंडासाठी परिवर्तन करतोय. म्हणजेच धनस्थानाचा ग्रह अष्टमात अचानक धनप्राप्ती, मग पूर्वीचं काही देणं घेणं असेल, जमीन जागेचे काही व्यवहार असतील, किंवा आपल्या स्वतःची काही जमीन असेल, किंवा आपल्याला वडिलोपार्जित मिळाली असेल, पत्नीला वडिलोपार्जित मिळाली असेल, तर त्याचा निकाल हा आपल्या बाजूने लागतो. आणि अठरा तारखेच्या नंतर ज्या वेळेला तो गुरु भाग्यस्थानामध्ये जाईल तर धनेशाला भाग्येशाची जोड मिळते. म्हणजेच काय, आपल्या गुरुची कृपा आपल्यावरती खऱ्या अर्थानं अनुभवायला मिळते. त्या योगानं अगदी ज्या गोष्टीला आपण हात लावू, लोखंडालाही सोनं करण्याची ताकद आपल्या गुरुच्या जपामध्ये, गुरूंनी सांगितलेल्या मार्गदर्शनावरती आपण गेलो तर असते. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग तृतीयेश पंचमामध्ये जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं तुमचे मुलं हे अत्यंत कष्टाळू, शिक्षण परिपूर्ण करणारे, किंवा तुम्ही स्वतःही की मला माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, <clears throat> हा जो खूप दिवसांचा आपला इच्छेचा भाग होता, ती इच्छा न राहता ती खरोखर सत्यामध्ये परिवर्तित होते. जर पूर्वी एखादी परीक्षा दिली असेल तर त्याचा निकाल तुमच्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीनं लागतो, ही आनंदाची बाब आहे.
चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंबाचं स्थान आहे, आईचं स्थान आहे. मग चतुर्थेश तुमच्या पंचमामध्ये विराजमान झालेला आहे. मग चतुर्थेश पंचमात विराजमान होणं म्हणजे काय? घरी राहून घरातल्या कामाकडे लक्ष केंद्रित करून अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केलं, घरी राहून इष्टदेवतेला प्रसन्न करून घेतलं, त्याचबरोबर परिवारातील लोकांना कुठेतरी बाहेर जाऊन फिरवून आणलं, त्यामुळे त्यांनाही आनंदी उत्साही केलं, घराच्या दृष्टीनं वास्तू घेण्याच्या दृष्टीनं जे अडकलेले काही व्यवहार होते ते परिपूर्ण केले आणि या महिन्यामध्ये तो निर्णय घेतला. ही तुमच्यासाठी जमेची आणि अतिशय चांगली बाजू आहे. पंचम स्थानामध्ये मीन राशी आहे आणि पंचमेश हा भाग्यात गेलेला आहे. बघा, ही अत्यंत लाभदायक आहे. इष्टदेवतेचा स्वामी गुरुच्या स्थानामध्ये आणि गुरुच ग्रह जाणं, तर गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. गुरुच्या कृपेनं शिष्याचं परम मंगल होत असतं, याची अनुभूती तुम्हाला या महिन्यात मिळेल. नवे नवे या महिन्यामध्ये तीर्थयात्रेचा योग, चांगल्या संतती प्राप्तीचा योग किंवा ज्या जातकांना संतती प्राप्तीमध्ये अडथळा येतोय अशा लोकांनी अठरा ऑक्टोबरच्या नंतर चान्स घ्या, डॉक्टरांची भेट घ्या, मार्गदर्शन घ्या, नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. देवाचं नामस्मरण सतत चालू ठेवा. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह जो की लग्नेश पण आहे, हा सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत व्ययात आहे. तसं पाहायला गेलं तर तो विपरीत राजयोगात आहे, लग्नेश आहे, लग्नात येऊन रुचक नावाचा राजयोग करणार आहे. त्यामुळे हा मंगळ ग्रह या महिन्यामध्ये तुमच्यासाठी अतिशय चांगल्या गोष्टींच्या योगांची खैरात घेऊन आलेला आहे. म्हणजे काय की तुम्हाला वाटलंही नव्हतं की एवढी माझी प्रगती किंवा एवढ्या माझ्या प्रगतीच्या दृष्टीनं काही चांगल्या गोष्टी घडतील, त्या अचानक पद्धतीने होऊन जातील आणि त्यानं मनाला आनंद तुम्हाला प्राप्त होणार आहे. सप्तम स्थानामध्ये वृषभ रास आहे. याचा स्वामी शुक्र ग्रह हा नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून सिंह राशीतनं कन्या राशीमध्ये जातोय. म्हणजेच काय, आपल्या जोडीदाराला नऊ ऑक्टोबरच्या आत नोकरी मिळणं, त्याचा लाभात रूपांतर होणं, नवे नवे त्याचं काम बघून कर्तृत्व बघून त्याला मोठी जबाबदारी दिली जाणं, बऱ्याच लोकांचे अडकलेले विवाह आहेत त्यामध्ये मार्ग निघणं, विवाह चांगल्या ठिकाणी होणं, चांगल्या परिवारात होणं, चांगला मन मिळावू जोडीदार मिळणं, अतिशय चांगल्या गोष्टी घटना तुमच्या घडतायत. दुसरी गोष्ट, भागीदारीत व्यवसाय करू का गुरुजी, तर करायला हरकत नाहीये. अष्टम स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलंय. मग अष्टम स्थानाचा ग्रह हा बुध आहे स्वामी, तो दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. सगळ्यात पहिलं तो स्वतःच्या कन्या राशीमध्ये लाभात आहे. दोन ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत तो व्ययात आहे, जो की विपरीत राजयोगात आहे, आणि नंतर तो लग्नात आहे. तिन्ही परिस्थितींमध्ये, तिन्ही पोझिशनमध्ये बुध ग्रह अत्यंत लाभदायक आहे. कुठलंही मृत्युतुल्य संकट नाहीये, उलट लाभात आहे आणि ते ते दुप्पट होणार आहे की आपण अपेक्षा केली होती एकाची मिळा. जसं आपण म्हणतो ना, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. हे अशा प्रकारची जी गोष्ट आहे त्याचं सुख तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. भाग्यामध्ये गुरु असल्यामुळे धनप्राप्तीचा, संचयाचा योग, तीर्थयात्रेचा योग आहे. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं, या कर्माचा मालक सूर्यग्रह हा आठ हा सतरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तुळा राशीत जातोय, म्हणजे लाभात नव्यात. केलेल्या कामामध्ये थोडंसं कुणी चुक्या काढणार आहे, कुणी श्रेय घ्यायचा प्रयत्न करणार आहे, घेऊ द्या, परंतु जे सत्य आहे, जे खरं आहे, असं म्हणतात सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. सत्य हे विचारात पडेल परंतु ते हरणार नाही. तुम्ही केलेलं काम, तुम्ही केलेल्या कामाचे जे काही कष्ट आहे त्याचं यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. परंतु ग्रहांच्या स्थितीच्या बदल्यामुळे थोडासा त्रास जाणवेल. लाभस्थानात बुध ग्रह स्वतःच्या राशीत आहे, लाभेश लाभात आहे, तो व्ययात जातोय, नंतर लग्नात. ही अतिशय चांगलीच बाब आहे, सगळ्यांकडनं लाभ आहे. व्ययस्थानाचा स्वामी शुक्र ग्रह नऊ ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये तो राशी परिवर्तन करून येतोय. वेश लाभात येणं म्हणजेच खर्च जिथे केला होता त्या लोकांनी उलटी आपल्याला परत मदत केली, पेरलेलं उगणं हा अनुभव तुम्हाला येईल. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग लाल आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? पाच तारीख, सहा तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? अकरा तारीख, बारा तारीख, एकोणावीस तारीख आणि वीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम कामिन्यै नमः. या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.